नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आज बातमी संताप आणणारी आहे तुम्हाला आणि मला दोघांनाही. मित्र हो, आजच्या बातमीची चीड त्या प्रत्येकाला येईल ज्याचा शेतीशी संबंध आहे, परंतु खुद्द शेतकऱ्यांना संताप येणार नाही, कारण शेतकऱ्यांचे सोयरे हे नेते आहेत, हे लक्षात घ्या. bacchukadu म्हणतात ना, बाप मेला तरी चालेल पण नेता जिवंत असला पाहिजे. मित्र हो, अतिशय दुःखदायक गोष्ट आहे. शेतातल्या मातीला खुडून खुडून खाऊ पण कर्जमाफी मागणार नाही. शेतकरी असाल तर ही लक्षात घ्या, शेतकरी असाल तर आपलं बोडकं ध्यानावर ठेवून मित्र हो हा व्हिडिओ बघा. नसेल बातमी बघायची तर निघा, चालते व्हा इथून, ओरडू द्या आम्हाला, असंच पागल कुत्र्याने चावला आहे आम्हाला असं वाटायला लागलाय मित्र हो. महाराष्ट्रातील पंढरपूर परिसरात शिवसेना शेतकरी मेळावा नुकताच आटोपला. लक्षात घ्या, लक्षपूर्वक ऐका मित्र हो. सत्ता पक्षाचे शंभुराज देसाई भाषण करतायत पुढे आणि हजारो शेतकरी पुढे मैदानात निमूटपणे बसले आहेत, भाषण ऐकतायत. त्यातले हजारो त्यातल्या हजारो शेतकऱ्यांमधून मित्र हो फक्त फक्त बोटावर मोजण्या इतकी संख्या पाच दहा शेतकरी शंभूराज देसाईंना भर सभेत कर्जमाफीसाठी काळे झेंडे दाखवत आहेत आणि उरलेले शेतकरी षंढासारखे शेपूट घालून बसलेले आहेत, पुढे पाहत आहेत उघड्या डोळ्याने. मित्र हो, त्या पाच दहा शेतकऱ्यांच्या विरोधाला न जुमानता शिवसेनेचे कार्यकर्ते आणि तिथे असलेले पोलीस त्या पाच दहा शेतकऱ्यांना पकडतात आणि सभेतून चक्क हाकलून लावतात. शेतकऱ्यांनो, हीच तुमची लायकी आहे का? हीच तुमची लायकी आहे? अशीच एका वाघासारख्या शेतकऱ्याने काळा झेंडा दाखवला. हा झेंडा त्याने एकट्यासाठी दाखवला नाही, लक्षात घ्या, तर महाराष्ट्रातील समस्त शेतकऱ्यांच्या वतीने कर्जमाफीसाठी तो काळा झेंडा दाखवण्यात आला होता. आश्वासन देऊन आश्वासन सरकारने पाळले नाही म्हणून हा काळा झेंडा त्या वाघाने दाखवला होता, त्या शेतकऱ्याने. पण त्या एका शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहून क्षणात मैदान रिकामे व्हायला हवे होते, लोकांनी उठून घरी जायला होतं तेव्हा ताबडतोब, परंतु तसं काहीच न करता सर्व शेतकरी षंढासारखे खुर्च्यांवर बसून राहिले. मित्र हो, ही अतिशय हा अतिशय लाजीरवाणा प्रकार आहे, लज्जास्पद आहे शेतकऱ्यांसाठी. आणि याच तुमच्या षंढपणाचा फायदा सरकारने घेतला आहे, लक्षात घ्या. शेतकऱ्यांनो, तुम्ही जर असे शेपूट घालून राहिले, निमूट बसले तर तुमचं काहीच या दुनियात होऊ शकत नाही, लक्षात घ्या. ओरडत राहा, कर्ज काढत राहा आणि वर्षानुवर्षे कर्जबाजारी होत राहा. शेतमालाला भाव नाही मिळाला तरी तुम्ही गप राहता.
कर्जमाफीचे आश्वासन देऊन सरकार कर्जमाफीवर काहीच बोलत नाही, ब्र काढत नाही, एक अवाक्षर बोलत नाही, तरी तुम्ही शांत राहता. पीक विम्याच्या भूलथापांना, पीक, पीक विम्याच्या त्या तो भ्रष्टाचार पाहून देखील तुम्ही गप राहता. अशा षंढ शेतकऱ्यांनी स्वतःला शेतकरी म्हणून घेऊ नये, अजिबात नाही. तुमच्यातलेच अनेक शेतकरी बांधव आत्महत्या करीत आहेत. लाजा वाटू द्या काहीतरी. तुम्हाला काहीच फरक कसा पडत नाही? व्यापारी तुमची दिवसा ढवळ्या लुटमार करतो, तुम्ही साप सुंगल्यासारखे गप राहून तमाशा बघत असता. बंद करा हे सर्व. तुमचीच तुम्हाला पडली नाही तर काय bacchukadूंनी काय एकट्याने ठेका घेतलाय तुमचा? त्या राजुशेट्टीला काय तुमच्याशी सोयरीक करायची आहे? आणि ते ज्ञानेश्वर खरात माझ्यासारखंच असं यूट्यूब चॅनल चालवतात, घसा कोरडा करून करून आपल्या यूट्यूब चॅनलवरून दररोज ओरडत असतात. ज्ञानेश्वरखरातपाटील आपण पाहिलं असेल, सर्च करा, फक्त शेतकऱ्यांवरती व्हिडिओ तयार करतात ते, तुम्हाला विनंती करतात वारंवार. आणि मित्र हो, माझा देखील कर्जमाफीच्या मुद्द्यावरचा हा सातवा आठवा दहावा व्हिडिओ असेल कदाचित. तुमच्याबद्दल अनेकांना तळमळ आहे हे लक्षात घ्या. शेतकऱ्यांबद्दल अनेकांना जिव्हाळा आहे आणि हे बोळकं शाबूत ठेवा. ज्यांच्याकडे मुठभर गुंठाभर शेती नाही ते देखील तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लिहितात, बोलतात, भाषणं करतात, आंदोलनं करतात. तुमच्या दळभद्री जगण्यावर चित्रपट काढतात कलावंत, परंतु तुम्हाला त्याची काहीच लाज वाटत नाही. ती का वाटत नाही देव जाणे. आज तुमच्यावर खरोखर संताप येतो आहे, अतिशय वाईट वाटते आहे. ते देशोन्नतीचे त्या प्रकाश पोहरेंनी तुमच्यासाठी नवं आंदोलन उभं केलं हल्ली आता, मी त्यावर देखील व्हिडिओ तयार केला होता. त्यांची माणसं मित्र हो गावोगावी फिरून जनजागृती करीत आहेत. शेतकऱ्यांकडून फॉर्म भरून घेण्यासाठी, ज्यांना कर्जमाफी करून घ्यायची आहे त्यांचे फॉर्म भरून घेण्यासाठी आपले स्वतःचे कामधंदे सोडून तुमच्या मागे प्रकाश पोहरे आणि त्यांची माणसं फिरतायत. त्यांना देखील शेतकरी तसा प्रतिसाद पाहिजे तसा प्रतिसाद देत नाही. आणि लक्षात घ्या, हा व्हिडिओ जर तुम्ही शेतकरी आहेत म्हणून पाहत असाल तर तुम्ही न पाहिलेला बरा. जे सधन शेतकरी आहेत, समृद्ध शेतकरी आहेत, ज्यांचा वेगळा जोडधंदा आहे किंवा काही सरकारी कर्मचारी अलीकडे शेती करायची त्यांना हौस आहे, ते फार शहाणे शेतकरी आहेत हे लक्षात घ्या. आणि आणखी जे काही शेतकरी स्वतःला पाटील समजतात त्यांना आंदोलनात सहभागी होण्याची लाज वाटते, कारण ते पाटील आहेत. पाच रुपये शेकड्याने पैसा घेऊन शेती करणारे अनेक पाटील आम्ही विदर्भात हल्ली पाहतो आहोत. त्यांच्या खिशात कवडी नाही.
मुलामुलींचे लग्न कर्ज काढून करतात, हे लक्षात घ्या. अशा लबाड आणि खोटारड्या शेतकऱ्यांच्या नादी लागू नका. माझी सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे. तुम्ही या देशाचे मालक आहात, मालक. तुमच्यामुळेच या जगातील लोक दोन वेळची भाकर खातात, दोन वेळचं भोजन करतात, केवळ तुमच्यामुळे. त्या शिवसेना शेतकरी मेळाव्यात सर्व शेतकऱ्यांनी एकच आवाज जर का उठवला असता तर त्या शंभूराज देसाईला पडता भुई कमी पडली असती, लक्षात घ्या. अभी नाही तो कभी नाही. आणि तो आक्रोश बघून इतर नेत्यांचे धाबे दणाणले असते. त्यांनी जाऊन सांगितलं असतं मुख्यमंत्र्यांना, जेवढी दया तुमच्यावर सध्या लोक दाखवत आहेत ना, ते सुद्धा एक दिवस दया दाखवणं त्यांचं बंद होईल, लक्षात घ्या. तुमच्या अशा षंढपणामुळे, लक्षात घ्या, तुमच्या अशा षंढपणामुळे शेवटी या पलीकडे काय कोणी विचार करणार तुमच्याबद्दल. जगा, जसं जगायचं तसं जगा. निवडणुका आल्या की अंगात येऊ देत चला भानामती आणि निवडून देत चला हरामखोर नेत्यांना. पुन्हा तुमची गती करायला ते तुमच्या मानगुटीवर बसायला तयार होतील पाच वर्षापर्यंत. काय बोलायचं मित्र हो. असो, आज या विषयात एवढंच. आपल्याला या षंढ शेतकऱ्यांबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्कीच सांगा. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना जागृत करा, त्यांना झोपेतून उठवा मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.